नमस्कार, ठाणेशमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिनादिवशीच आपण जर पाहिलं तर अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना 25 लाखाची लाच घेतल्याप्रकरणी जे आहे ते मुंबई ACPने खरं तर ताब्यात घेतलं आणि यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते एकच खळबळ माजलेली आपल्याला पाहायला मिळेल. माझ्यासोबत बोलण्याकरता भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर विभागाचे आमदार आहेत तर Sanjay Kelkar, मी त्यांच्यासोबत संवाद साधणार आहे. सर, अतिशय शर्मेची बाब, एक बड्या अधिकाऱ्याला ठाणे महानगरपालिकेच्या 25 लाखाच्या लाचे प्रकरणी अटक केलं जातं, कसं बघताय?
आधी पवार नावाचे आयुक्त आहेत जिल्ह्यामध्ये, त्यांना अटक झाली. आता ही सुरुवात आहे खरं म्हणजे. अनेक लोकांना अटक व्हायला पाहिजे. अशा प्रकारची भ्रष्टाचार, अनियमितता हे निरनिराळ्या ठिकाणी झाले. ठाणे महापालिकेत तर कोणावर कारवाईच झालेली नाही. ज्या काही कारवाया झालेल्या आहेत त्या कोर्टाच्या आदेशाने झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळं जे ठाणेकरांना मान खाली घालायला लागते. ठाण्याचं नाव हे अतिशय मोठं आहे शहरामध्ये, ऐतिहासिक शहर आहे आणि महापालिकेमध्ये असे काही अधिकारी ज्या पद्धतीने राजरोसपणे, बेमुरवतपणे लुटमार करतायत आणि त्याच्याकडे डोळे झाकून बघणारे पण खूप आहेत. हे करत असताना देखील त्याच्यामध्ये अनियमितता आहे, मोठा भ्रष्टाचार आहे. ही जी लुटमार आहे ही कोणाचे पैसे आहेत? हे शेवटी ठाणेकरांचे पैशाची लुटमार चाललेली आहे. मुख्य म्हणजे हे तर टीप ऑफ the iceberg आहे असं मी समजतो. मी तर विधिमंडळातही वेळोवेळी मागणी केलेली आहे, विधिमंडळाच्या बाहेरही मी सातत्याने सांगत आलेलो आहे की कोणावर तरी कारवाई करा, पण ना कारवाई शासनाकडून झालेली होती ना महापालिकेच्या आयुक्तांकडनं कारवाई झाली. ही कारवाई झाली आहे ती अँटी करप्शनकडनं, दुसरी कारवाई ज्या झालेल्या आहेत त्या कोर्टाकडनं, आणि त्याच्यामुळे कोण पाठीशी घालत आहे? काही लोक जे आहेत ते स्वतःची महापालिका ही प्रॉपर्टी असल्यासारखं वावरतात आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. हे याच्यामध्ये उघड आहे. कुठला अधिकारी एवढी हिंमत करू शकतो? अहो, आम्ही देखील दोन दोन चार चार वेळा सांगितल्यानंतर कुठलं ना कुठलं बेकायदेशीर काम असेल किंवा बेकायदेशीरपणे बसलेले फेरीवाले असतील ते उठवले जात होते. एवढे बेमुरवत होते आणि त्यांना कुठलीही काही भीती नव्हती, इतक्या राजरोसपणे. आणि त्याच्यातली अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे वर्धापन दिवसाच्या त्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी भ्रष्टाचाराने माझी तर विधिमंडळात देखील मागणी आहे की काही काही अधिकारी चांगले आहेत, त्यांच्याबद्दल बोलण्याचा काही प्रश्नच नाही. त्यांचं चांगलं काम केलं की आम्ही त्यांचं कौतुक पण करतो. पण काही अधिकारी जे आहेत, आजी आणि माजी यांच्या प्रॉपर्टीची पूर्ण चौकशी केली पाहिजे. इन्कम टॅक्सच्या माध्यमातून किंवा ईडीच्या माध्यमातून. हे काय चाललेलं आहे?
इतके पैसे या ठिकाणी, निधी या ठिकाणी येतो ठाणेकरांच्यासाठी, विकासासाठी, ह्याच्यावर सुद्धा डल्ले मारतात. ऑडिट तर झालेलंच नाही, त्याच्यामुळे कोणाला माहितीच नाही की कुठे पैसे आले आणि किती पैसे गेले. 4-4 वर्ष ऑडिट झालेलं नाही आणि त्याच्यामुळे याला पाठीशी घालणाऱ्यांनी पुढच्या काळामध्ये हे बंद करावं. अशा प्रकारचे अनियमितता म्हणजे अनेक लोकांची जर अपॉइंटमेंट आहेत ना, त्या अपॉइंटमेंटमध्ये सुद्धा गोंधळ आहे. प्रभारी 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 करून तुम्ही कोणालाही अपॉइंटमेंट करणार काय? आणि त्याच्यामुळे हे जेवढे दोषी आहेत तेवढे याच्यावरचा निर्णय घेणारे देखील दोषी आहेत असं माझं मत आहे.
सर, अनेकदा आपण विधिमंडळात या संदर्भात अनधिकृत बांधकामांसंदर्भात आवाज देखील उठवलात, परंतु कुठेही यावर कारवाई असेल किंवा याला कुठेतरी पाठीशी घातलं जातं. काय वाटतं या यंत्रणेवर कोणाचा दबाव तंत्र आहे? कारण की एवढा मोठा बडा अधिकारी जेव्हा एका लाचे प्रकरणी एवढ्या बड्या अधिकाऱ्याला लाचे प्रकरणी रंगेहात पकडलं जातं, अटक केलं जातं, ठाण्यातली यंत्रणा कुठेतरी गप्प बसते का, गप्प बसलेली आहे का, काय वाटतं?
नाही, मी तर विधिमंडळामध्ये पुराव्यानिशी आवाज उठवतो, पुराव्याच्या शिवाय मी बोलत नाही. आणि विधिमंडळाच्या बाहेर देखील एवढ्या किटल्या झालेल्या आहेत सर्व खात्यामध्ये. चहापेक्षा किटली गरम आपण म्हणतो ना, निरनिराळ्या माध्यमातून निरनिराळ्या पद्धतीने यांना काही वेळेला वेठीस पण धरलं जातं. पण हे लक्षात ठेवायला पाहिजे की याच्यामुळे गरीब सामान्य नागरिक ठाणेकर हा वेठीस धरला जातोय आणि यांना पूर्ण रान मोकळं मिळतंय आणि त्याच्यावर कुठे ना कुठे आपल्याला आळ बसवायला लागेल. मी चौकीदार म्हणून रोल करतोच आहे. मी ज्या दिवशी आमदार झालो तेव्हाच सांगितलं की मी चौकीदार आहे, माझ्याकडनं जेवढं शक्य आहे ते मी करत राहणार आणि याच्या पुढे तर ठाणेकरांचा आवाज आता बुलंद होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की गोरगरीब माणसं जी आहे ती याच्यामध्ये लुटली जात आहेत, फसली जात आहेत, अन्याय होतोय त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये अधिक तीव्रपणे हे केलं जाईल.
सर, पाटोळेंना जेव्हा अटक केली गेली तेव्हा अनेक गैरप्रकार खरं तर आता समोर यायला लागलेले आहेत. त्यांच्या पदाबाबत देखील जे आहे ते अनियमितता त्यांच्या पदामध्ये होती असं देखील आता समोर यायला लागलेले आहे. कसं बघता याकडे, कारण की त्यांना जम्पिंग पोस्ट दिली गेली असं देखील बोललं जातं.
नाही, खरं तर पूर्वीही मी केवळ हे नाही तर अनेक पूर्ण महापालिकेमध्येच ज्या पद्धतीने ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत त्याची पूर्ण निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे. कशा पद्धतीने अपॉइंटमेंट झालेले आहेत, जम्पिंग कशा पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी प्रभारी म्हणून नेमलं गेलेलं आहे, किती प्रकारचे त्यांच्यावर तक्रारी आहेत, हे सगळ्या याची चौकशी झाली पाहिजे. तरच आमच्या या शहरामध्ये एका दिशेने सुधारणा आपल्याला झालेली दिसत राहील. नाहीतर अधिकारी जे आहेत ते अतिशय ज्याला म्हणता येईल उद्धट आणि उन्मत्त कोणाचीच त्यांना भीती राहिलेली नाही. अशी काही लोक जे आहेत ते या ठिकाणी काम करताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
सर, एक वेगळा मुद्दा आहे. घोडबंदर येथील MMRDA कडून जे आहे ते रस्ता रुंदीकरणाचा घाट घातलेला, कुठेतरी स्थानिकांचा या संदर्भात अनेक आक्रोश पाहायला मिळतोय. कसं बघताय या विषयाकडे?
घोडबंदरच्या संबंधामध्ये कोंडी सोडवण्यासाठी आणि वाहतुकीसाठी देखील सामान्य तिथल्या नागरिकांचा मोर्चा, लाँग मार्च वगैरे निघतोय. आता MMRDAने काय घाट घातलेला आहे की रुंदीकरणाच्या नावाखाली हे सर्व्हिस रोड पण त्या हायवेला जोडण्याचं काम चालू आहे. या संबंधामध्ये आमच्या 2 मिटिंग झाल्या. घोडबंदरवासियांच्या शेकडो घोडबंदरच्या नागरिकांच्या देखील मोठं आक्रोश मेळावा झाला. आता पुढच्या काळामध्ये हे काम जे आहे हे तुम्ही ताबडतोब थांबवा. याच्यामुळे लोकांच्या सुरक्षेला आणि सुविधेला फार मोठा परिणाम होणार आहे. कारण की सर्व्हिस रोड तुम्ही हायवेला जोडणं याचा अर्थ शाळेत जाणारी मुलं, ज्येष्ठ नागरिक, सगळी सगळी यांचा अंतर्गत तुम्ही सगळा प्रवासच थांबवत आहे. आणि हा कोणी निर्णय घेतलेला आहे? कोणाला विचारलं? तिथल्या लोकांना विचारलं? आम्हाला विचारलं? आपलं मनमर्जीप्रमाणे तुम्ही निर्णय करता, 600 कोटी रुपये त्याच्याकरता प्रोव्हिजन करता. तिथले नागरिक अत्यंत संतप्त आहेत, त्यांच्यासोबत मी आहे आणि वेळ पडली तर ते लाँग मार्च देखील काढणार आहेत.
तर आपण पाहिलं असेल, ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिना दिवशीच खरं तर एका बड्या अधिकाऱ्याला लाच घेतल्याप्रकरणी जे आहे ते अटक केलं जातात. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात जे आहे ती खळबळ माजवली आपल्याला पाहायला मिळाली. आणि आपण जर पाहिलं तर अनधिकृत बांधकामातून मिळणारा मलिदा असेल किंवा अशा अनेक मुद्द्यांसंदर्भात जे आहेत ते ठाणे शहराचे आमदार Sanjay Kelkar यांनी जो आहे ते आवाज उठवलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि या संदर्भात आपण त्यांच्याशी थेट बातचीत देखील जी आहे ती केलेली. आणि आपण जर पाहिलं तर ठाणे महानगरपालिका कोणाच्या एकाच्या बापाची नाही अशा पद्धतीचा इशारा देखील जे आहे ते आमदार Sanjay Kelkar यांच्याकडून जो आहे तो देण्यात आलेला आहे. ठाणे विषय अशाच अधिकृत बातमी पाहण्यासाठी ठाणेच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.